तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farm सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता, हे पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी व्यवस्थित फरशात धुवून घेऊन नंतर वरी पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणीला हे केलेलं आहे आणि तिथून डायरेक्ट बाहेर जाते सगळं पाणी. हे बघा, इथं बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी, हे पोटॅशियम परमॅंगनेट. हे बघा, एका पेड ग्रुपमध्ये कमेंट आलेली होती की 15 ते 20 दिवसाची पिल्लं आहेत आणि तिला इतका भरपूर पिसा झालेले आहेत की अगदी म्हणजे एक दोन पिल्लं पिसामुळे मेली, अजून बाकीच्या शेळ्यांना वगैरे भरपूर प्रादुर्भाव आहे, काय उपाय सांगा, हे सांगा. हे बघा, मी तुम्हाला सांगतो, एवढं संगोपन करून जर आपल्या फार्मवरती वरली पिल्लं गोचीट, पिसवा, उवा किंवा लहान पिल्लांना गुडघे वगैरे सुजणं किंवा शेळ्यांचं म्हणजे सडं निकामी होणं, मस्टॅटिस वगैरे होणं, त्याच्यामुळं चांगल्या चांगल्या जबरदस्त उत्कृष्ट जातीच्या कोटेदार आणि दोन दोन तीन तीन पिल्लं देणाऱ्या मोठ्या दुधाच्या शेळ्या जर सडामध्ये बाद होऊन जर कटिंग मार्केटला जर जात असतील तर शेळीपालन अजिबात परवडत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं बघा, पुढे 20 रुपयाची आहे फक्त, 20 रुपयाची पुडी आहे फक्त. ह्या पुडीमुळे इतके रोगराई वाचते तुम्हाला सांगतो, भरपूर म्हणजे भरपूर. हे नियोजनच आपण करत नाही. आता बघा, अगदी म्हणजे आपल्या शेळ्या आता वेणारच आहे. आता बघा, अगदी म्हणजे आज संध्याकाळपर्यंत आपली होंडा वेणार, तुम्हाला दिसत असेल ते. मला सांगा, अगदी 1 ते 2 दिवसामध्ये 4 ते 5 6 जे काही पिल्लं आपल्या फार्मवरती येणार आहेत त्यांचं संगोपन व्यवस्थित व्हावं, त्यासाठी आपला शेड निर्जंतुकीकरण करून घेतोय आपण. आता मस्त कडुनिंबाचा पाला वगैरे जाळणार, जेणेकरून पिल्लांचे संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे. त्याच्यामुळे कसं आहे, व्यवस्थापन अत्यंत महत्त्वाचं आहे. चारा नियोजन असो, शेड नियोजन असो, निर्जंतुकीकरण आपल्या गोठ्यांचं वगैरे, ह्या सर्व गोष्टींचा विचार करावा लागत असतो मित्रांनो शेळीपालनामध्ये. म्हणजे बघा, मला एवढंच म्हणायचं आहे की 10-10, 15-15 दिवसाच्या पिल्लाला जर भरपूर जर समजा पिसवा वगैरे होत असतील तर काय फायदा आहे का त्या शेळीपालन करण्याला? काहीच फायदा नाही. सरळ बंद करून टाकायचं शेळीपालन, सिरियसली सांगतो मी. आता बघू शकता आपल्या होंडाचा कास बघा, होंडा शेळी येणार आहे, तुम्हाला लक्षात येत असेल. सध्या चालू आहे थोडं थोडं. आणि इकडं आपली पाठ एकदम जबरदस्त. अशा पद्धतीचं नियोजन आहे. आणि सध्याला शेड निर्जंतुकीकरण करायचं का नियोजन चालू आहे. आठवड्यातून एक वेळेस आपण करतच असतो. हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्याने करायचं आणि पावसाळ्यामध्ये चुना आणि ब्लिचिंग पावडर मिक्स करून करायचं, विषय संपला. किंवा आपण रक्षक पावडर वगैरे शेळ्यांना पिल्लांना वगैरे लावू शकतो. हे बघा, मला व्हिडिओमधून सांगायचं एवढंच आहे की शेळीपालन काहीच अवघड नाही मित्रांनो. फक्त 1 ते 2 वर्ष तुम्ही नियोजनबद्ध वागले पाहिजे शेळीपालनामध्ये. तुमची शिकण्याची वृत्ती असली पाहिजे. चांगल्या चांगल्या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. मी म्हणत नाही की बा Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, आवडत असेल तर सबस्क्राईब करून घ्या, नसेल आवडत तर काहीच अडचण नाही, जबरदस्ती असे काहीच नाही मित्रांनो. फक्त एवढंच की तुम्ही व्यवस्थित शेळीपालनाविषयी ट्रेनिंग घ्या किंवा चांगले अनुभव व्यवस्थित बघा किंवा चांगल्या चांगल्या फार्मला भेट द्या. हे बघा, बरेच जर म्हणतात की बाबा अपेशी फार्मला वगैरे भेट दिल्यानंतर ज्ञान वाढते, मान्य आहे. ज्याचे फार्म अपेशी झाला, बंद पडला, त्याला तुम्ही भेट द्या, त्याचे कारणं जाणून घ्या.
पण एक यशस्वी जो फार्म, बंदिस्त शेळी पालन फार्म जो की यशस्वी झालेला आहे, व्यवस्थित सुरळीत मार्गानं चांगल्या ह्यानं चालू आहे, त्याची सुद्धा एक दोन आपण भेट घेऊ शकतो. त्याला विचारपूस करून घ्या की काय बुवा तुमच्या एवढा फार्मचा प्लस पॉईंट वगैरे काय, तुमचं चारा नियोजन काय, तुम्ही काय करता रोगराईवरती, त्यांचा मेडिकल बॉक्स वगैरे बघा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की त्याचा फार्म सक्सेस कशामुळे झालेला आहे. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश एवढाच आहे की आता शेळ्या आपल्या येणार आहेत, त्याच्यासाठी पिल्लांचं संगोपन, शेळ्यांचं संगोपन, शेळ्यांचं जार पडण्यासाठी आपण काय करू शकतो पडत नसेल तर, ह्या सर्व गोष्टी, डिवर्मिंग असो, सुरुवातीचं 2 महिन्यात संगोपन. हे बघा, मी तुम्हाला व्हिडिओमधून एवढं सांगतो की बघा आता आपल्या फार्मवरती पिल्लं येणार आहेत, ती 1 येऊ, 5 येऊ, 6 येऊ, काय तिथे येतील, पण ते पिल्लं आजपासून बरोबर 6व्या महिन्यामध्ये 5 ते जास्तीत जास्त 6 महिन्यामध्ये ते पिल्लू 10,000 प्लस विक्री करण्यासाठी कशा पद्धतीचं संगोपन मी करतोय ते जाणून घेण्यासाठी Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, विशिष्ट अशी कुठली जात नाही ना, सोजत, बिटल, काटेवाडी ना आफ्रिकन बोर ना असले काहीच नाही. आपली गावरान उस्मानाबादी शेळीचे पिल्लं जे की 10,000 प्लस 12,000 प्लस न विक्री करतो मी स्वतः, ते सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी तुम्ही Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. काही अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारत चला. तर थांबू इथंच, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.